मीन 5 ते 11 ऑगस्ट साप्ताहिक राशी भविष्य. मीन राशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. मीन राशीला हा आठवडा चांगले परिणाम देणारा ठरेल. तुम्ही या आठवड्यात नाविन्यपूर्ण विचार अप्रत्यक्षरित्या मिळवाल आणि हे विचार तुमच्या व्यापारात विविधता व विस्तार करण्यास चांगल्या संधी मिळवून देतील. तुम्ही तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पाय ठेवल्यास करिअरमध्ये प्रगती होईल. नवीन योजना आधी कठीण वाटू शकतात, पण अशा आव्हानांना स्वीकारल्यास व्यावसायिक प्रगती होईल. नोकरी व्यवसायात प्रगतीसाठी नवीन संधींवर लक्ष ठेवा. नवीन व्यावसायिक आव्हाने वाढू शकतात. व्यवसायात काही चढ उतार येऊ शकतात, त्यामुळे टीमवर्कवर लक्ष केंद्रित करा. संयम ठेवून वागा. आव्हानात्मक कामे हाताळण्यासाठी वरिष्ठांची मदत घ्या. महिलांनी या आठवड्यात कार्यालयीन राजकारणापासून दूर राहा, नकारात्मकतेपासून दूर राहा आणि काही चांगली कामे करा. व्यवसायात कोणतीही मोठी जोखीम घेऊ नका. सर्व कामे पूर्ण हुशारीने हाताळा. जे नोकरीच्या शोधात असतील त्यांना नोकरी मिळेल. मीन राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती या आठवड्यात चांगली असेल. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन स्रोत सापडतील. खूप काळापासून अडकलेले पैसे परत मिळतील. गुंतवणुकीच्या योजना बनवण्यासाठी हा काळ शुभ ठरेल. पैशांबाबत सावधानता बाळगावी. नवीन मिळकतीच्या भरपूर संधी समोर येतील. तुमची वित्तीय स्थिती मजबूत बनेल. मीन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य ठीक असेल, पण काम आणि वैयक्तिक तणाव भारी पडू शकतो. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि आराम करा. योग व ध्यानधारणा केल्यास मानसिक व शारीरिक स्वास्थ्याला महत्त्वपूर्ण लाभ मिळेल. तसेच तुमची ऊर्जा पातळी वाढेल. आरामाला प्राधान्य द्या. मीन राशीच्या प्रेमी जोड्यांना या आठवड्यात आपल्या जोडीदाराशी खुलून व्यक्त व्हावे लागेल. एकटे असणाऱ्यांना विचार करण्यास ही वेळ अनुकूल आहे की तुम्हाला नात्यात काय हवे आहे. तसेच मीन राशीच्या वैवाहिक जीवनात सुखमय वातावरण असेल. त्यामुळे तुमच्या नात्यातील पारदर्शकता तुमचे प्रेम आणि विश्वास वाढवेल. नात्यातील मजबूतता वाढेल. एकूण मीन राशीला हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. धन्यवाद.